Winter vacation. Winter vacation. मी म्हटलं कोण माझा video काढते, मी घाबरले, त्यामुळे यायला एक 5 मिनिटं उशीर झाला. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज दिवस आहे ट्रॅव्हलिंगचा. व्हिडिओच्या थंबनेलवरनं तुम्हाला सगळ्यांना कळलंच असेल, आपण चाललो आहोत विंटर वेकेशनला आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 6:30 आणि माझं ऑलरेडी सगळं आवरून झालेलं आहे. आणि ॲक्च्युली आज मी इथे हॉलमध्ये येऊन सगळं स्किन केअर केलं माझं, कारण की जेव्हा ट्रॅव्हलिंग करणार असतो आपण तेव्हा स्किनची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्यातून जर का तुम्ही फ्लाईटनी ट्रॅव्हल करणार असाल तर स्किन खूप जास्त ड्राय होते, कारण की फ्लाईटमध्ये तशीच हवा असते, बंदिस्त असतं, तर त्यामुळे स्किन खूप डल आणि ड्राय होते. त्यामुळे माझा प्रत्येक वेळेस जेव्हा पण विमानाने आम्ही ट्रॅव्हल करणार असतो त्यावेळेस माझा हाच प्रयत्न असतो की स्किन केअर खूप व्यवस्थित व्हायला पाहिजे. हॉलमध्ये येऊन स्किन केअर करण्याचं कारण म्हणजे माझे इथे बॅकपॅक ऑलरेडी करून झालेली आहे सगळी आणि स्किन केअर पण मी माझं पॅक केलं होतं. मी ॲक्च्युली काहीही विसरू शकते पण स्किन केअरशिवाय मी राहू शकत नाही. तर ते सगळं करून झालेलं आहे. हे माझं लेन्सचं सोल्युशन आहे, तर हे मी आता माझ्या सॅकमध्ये ठेवणार आहे, कारण की कधी कधी विमानामध्ये लागू शकतं. आणि चष्मासुद्धा माझ्या सॅकमध्येच असतो. कधी पण समजा आपल्याला वाटलं की आता लेन्स काढून आपण थोडा रेस्ट करायची आहे, झोपायचं आहे, तर मग सोपं जातं ते. तर ही बॅग घेतलेली आहे आणि बॅग पूर्ण भरलेली आहे. आता वजन करून सुद्धा बघायची आहे बॅग, कारण की 23 kgs allowed असतं. ॲक्च्युली ह्या वेळेस ना ट्रिपमध्ये बिलकुलच बॅगेज अलाउड नव्हतं, पण आम्ही हे पेड बॅगेज घेतलेलं आहे आणि बाकी आम्हाला सगळ्यांना एक एक पर्सनल आयटम free आहे. असं पण नाही की आम्हाला एक एक कॅरी ऑन free आहे, जस्ट पर्सनल आयटम म्हणजे सॅक वगैरे. यावेळेस ना सगळे लोक ट्रॅव्हल करतात, त्यामुळे एक तर विमानाची तिकीटं पण खूप महाग असतात आणि त्याबरोबर त्या तिकिटांमध्ये सामान पण इन्क्लुडेड नसतं, सामान तुम्हाला एक्स्ट्रा पे करून घ्यावं लागतं. आणि सियाना जस्ट उठली, आता सियानाचं आवरून देते आणि मी सुद्धा कॉफी पिते आणि त्यानंतर आपल्याला उबर ऑर्डर करायची आहे. नेहमी काय होतं की आमचे कोणीतरी फ्रेंड्स वगैरे आम्हाला ड्रॉप करायला येतात, पण आज वीक डे आहे आणि सगळ्यांचेच ऑफिसेस वगैरे आहेत आज. चेतननी स्पेशली सुट्टी काढलेली आहे, तर मग सकाळी सकाळी सगळ्यांच्या मीटिंग्ज वगैरे असतात ऑफिसमध्ये, त्यामुळे म्हटलं की आता कोणाला डिस्टर्ब नको करायला, आज आपण उबरनीच जाऊया. सो उबरनी चाललो आहोत. उबर बोलवावी लागेल, जसंही आमचं सगळं आवरून होईल आणि सामान आम्ही एकत्र करून बाहेर ठेवू तर उबर ऑर्डर करू आणि तिथून डायरेक्टली आपल्याला जायचं आहे एअरपोर्टला. बाकी इतर गोष्टी ऑन the way मी तुमच्याबरोबर हळूहळू शेअर करणारच आहे throughout the vlog, so vlog continue करा. वजन करायचं म्हटलं बॅगेचं.
हो, करायचं आहे.
Oh, you're doing pocket.
आणि हे कुठे purse आणि ते सगळं त्या दुसऱ्या
You're doing any.
दुसऱ्या बॅगेत टाकले
बॅगेत आहे.
No, this is my Mama.
purse आणि ते.
Yes.
Sienna 4 pockets. Actually, what was like that? What would be something?
Uber book केली?
हा, केली आहे. 7 मिनिटमध्ये येतोय, तर आपण बाहेर थांबूया तोपर्यंत.
ठीक आहे, जवळच्या जवळच ऍक्सेप्ट झाले दिसते.
हा, जवळच ऍक्सेप्ट झाली आहे, येईल 7 मिनिट्समध्ये आणि आपल्याला जायला 40 मिनिट लागतात.
ठीक आहे, चल सियाना, तिथे बाहेर जाऊन उभं राहा तिथं.
Can you get this
तू आणि शौर्य तिथे बसा पायरीवरती.
to see your Uber car?
Yes.
Yes, हे तर बॅग घेऊन जा, बॅग राहील इथेच नाही तर ना.
What's going, Mama?
आली गाडी, चला.
लिफ्ट आली का? का ते उबर आणि लिफ्ट मिक्स करतात?
नाही, लिफ्ट आली आहे. आपलं लिफ्ट प्रीमियम आहे ना, म्हणून लिफ्ट मागवली आहे.
हे जॅकेट आता एकावर एक मला घालावं लागेल ना.
हो.
चेतन सगळं सामान ठेवतात तिथे. सियाना तिनं पण जॅकेट घेतलं.
Just sacks.
शौर्याचं jacket.
He left it there. I'll go get it.
I think it will fit on the side. Okay. Okay. Yeah, it will fit. Nothing much. Yeah. चला, bye. See you in a week.
Jump. Thank you. आम्ही एअरपोर्टला येऊन पोहोचलेलो आहे आणि आता बॅग चेक इन करायची आहे, त्याच्यानंतर सिक्युरिटी चेक करायचं आहे. पहिले तर बॅग चेक इन करू, म्हणजे जरा सामान हातातलं कमी झालं की मग गोष्टी पटापटा सुचतात. एअरपोर्टवरती कायम हाच प्रयत्न असतो आमचा, बॅग चेक इन करायचं. इथेच जास्त लाईन नाही आहे ना?
जास्त लाईन नाही आहे.
कसं काय?
तेच सांगतोय मी की हॉलिडे ऑलरेडी लास्ट वीकच स्टार्ट झालेत ना, लास्ट वीकेंड.
हां हां,
सो आता आज वीकडे असल्यामुळे गर्दी नाही आहे. लोक ऑलरेडी गेले निघून वॅकेशनसाठी.
लास्ट टाइम आपण आलेलो तेव्हा केवढी मोठी लाईन होती तिकडच्या बाजूला.
खूप लाईन होती. असं वाटलेलं की आपली फ्लाईट मिस होईल.
ऑलमोस्ट.
आज आता कोणीच नाही आहे.
बघूया होपफुली
अजून सेक्युरिटी चेक करायचं आहे, त्याला किती लाईन आहे बघू.
ते बघूया. तर आम्ही आता जस्ट सिक्युरिटी चेकच्या इथे आलेलो आहोत आणि सगळ्या सॅक वगैरे जे आहेत ते आता सिक्युरिटी चेकसाठी पाठवायचे आहेत इकडे. मागे पण भरपूर लाईन आहे, पण आमचा नंबर लवकर लागला, सो आता होऊनच जाईल. चल इथून बॉक्सेस वगैरे घेऊ आणि सगळं इलेक्ट्रॉनिक्स एकाच ठिकाणी ठेवायचं.
I think shoes वगैरे पण काढावे लागतील, तर सिक्युरिटी चेक झाल्यावरती बोलूया.
Yes.
Just the winter vacation.
Winter vacation. चला, फायनली आम्ही येऊन पोहोचलेलो आहे आता. आणि इकडे बघू शकता तुम्ही, लिटरली बस स्टँड सारखा <laughs> गर्दी आहे, बस स्टँड सारखी, कारण की खूप लोक आता ट्रॅव्हल करतात, सगळे फॅमिली आणि फ्रेंड्सना भेटायला जातात. सो त्यामुळे भरपूर गर्दी आहे मागे. पण आपण आपल्या गेटच्या इथे जाऊन बसूया. थोडीशी ॲडजस्टमेंट करायची आम्हाला, जॅकेट्स वगैरे ठेवायचे, तर ते सगळं करून घ्यायचं आणि तोपर्यंत मग बोर्डिंग स्टार्टच होणार आहे फ्लाईटचं. Let's go. तिथे शौर्य उभा आहे, मागे एरोप्लेन्स वगैरे दिसत आहेत छान, तर ते बघतोय आणि आम्ही इथे आहोत. पण मी तुम्हाला अजूनही हेच सांगितलं नाही आहे की आम्ही कुठे चाललेलो आहोत. एक माणूस उठून गेला तर तिकडे माझं लक्ष गेलं आणि अनाऊन्समेंट पण चालू आहे, त्याच्याकडे पण माझं लक्ष आहे. पण मी तुम्हाला हेच सांगितलं नव्हतं की आम्ही कुठे चाललेलो आहोत. तर सध्या आत्ता जी फ्लाईट आम्ही बोर्ड करणार आहोत ती आहे Las Vegas.
Las Vegas.
तर लास वेगसला जाऊ आणि तिथून आपली कनेक्टिंग दुसरी फ्लाईट असणार आहे. तर कीप वॉचिंग, डेस्टिनेशन कळेलच तुम्हाला थोड्या वेळात. जसंही आपण लास वेगसला पोहोचू आणि दुसरी फ्लाईट बोर्ड करू तर तेव्हा आपलं जे फायनल डेस्टिनेशन आहे तर ते तुम्हाला कळूनच जाईल. आणि इथे लाईट किती छान आहे, इथे खूप छान दिसतंय. तिथून आपण video करत होतो तेव्हा एवढं चांगलं दिसत नव्हतं आणि व्ह्यू पण छान एकदम, बाहेर aeroplanes वगैरे दिसतात.
Wait, that's we are. That's our bag.
तर चला आता लास वेगसची फ्लाईट इथून आहे 1.5 तासाची, सो तिथे जाऊ आणि मग बोलूच या.
Which is our bag? अरे हो की.
Wait, what's Chewy?
flight board करूया, सीट्स कशा मिळतात ते पण बघूया, कारण की फ्लाईटमध्ये गेल्यावरच कळेल की सीट सिलेक्शन कसं झालेलं आहे ते.
Where did our bag?
Siana, are you excited?
Yes.
How much?
A lot.
त्यांना तिथे बॅग दिसली, बॅग लोड करतायत ना, तर आपली बॅग दिसली त्यांना तिथे.
हो
तो शौर्यने पॉइंट आउट केलं आपली बॅग, रेड बॅग.
खरंच?
तो
<laughs> सगळे इथून दिसतंय ना विमानाचं.
That means this is our plane.
या.
Then why aren't we going in it?
Siana,
Yeah.
thank
Thank you.
She
18 CDEF.
18 CD
हा ते.
They still must be. I have to get back once you get back from this trip. It still must be placed underneath that seat in front of you or an overhead bin.
तिकडचे तीन आणि इकडचं एक आहे.
Say it with me.
Okay, इथे तीन आहेत
Not behind your
हा,
आणि इथे
leg and not blocking them.
इकडे एक. नाही, तू मध्ये बसायला लागेल दोघांच्या.
We're glad that you asked that question.
Bye, thank you. Las Vegas एअरपोर्टवरती आम्ही आलेलो आहोत आणि लगेचच हे साईन्स दिसायला लागले. छान मोठे मोठे स्टोअर्स, रेस्टॉरंट्स दिसायला लागले आणि आता आपल्याला चालत जायचं आहे इथे. मी म्हणलं कोण माझा video काढते, मी घाबरले. माझं लक्ष एक तर पूर्ण मुलांकडे आणि कॅमेरामध्ये. म्हणलं कोण, मला वाटलं सिक्युरिटी कोणी आली.
सेलिब्रिटी, Celebrity.
Thank you, thank you, thank you. इथे आता मी थोडंसं फूड विकत घेतलं. फूड म्हणजे मी असाई बोल घेतला आणि सियाना शौर्यसाठी मफिन घेतलाय. शौर्य खात नाहीये, सियाना खाते तिथे मफिन. आणि मी घरून थोडेसे सँडविचेस पण करून आणले होते, बहुतेक तरी मी व्हिडिओमध्ये बोललेच असेल. तर सँडविचेस ऑलरेडी मुलांनी खाल्ले आहेत, आता मफिन खातात. आणि मी आणि चेतन असाई बॉल खाणार आहे आणि ऑफकोर्स सँडविचेस पण आहे होतेच, म्हणजे ते पण खाल्लेत थोडेसे. व्ह्यू बघा किती खूप छान व्ह्यू आहे.
लास वेगस स्ट्रीप पण दिसते इथून.
हो.
तुम्हाला जर दिसत असेल, मॅन्डेला बेचं कसिनो दिसतोय, त्याच्यात ती स्ट्रीप आहे.
आणि इथं आम्ही येऊन बसलो कारण की इथे कोणीच नाहीये, कारण की हा गेट म्हणजे चालू नाहीये हा एरिया. इथे कुठलेच फ्लाईट्स वगैरे येत नाहीयेत, सो बिलकुल माणसं वगैरे पण नाही आहेत कोणी. तर म्हटलं इथे येऊन बसूया आरामात, जरा खाऊया. आणि मग आपलं गेट तिकडच्या बाजूलाच आहे बघा, इथून दिसतंय ते येलो प्लेन्स आहेत ना स्पिरिटचे, तिथेच आपलं गेट आहे. आणि तिथून आहे आपली नेक्स्ट फ्लाईट सिॲटलला. तर आपण चाललेलो आहोत सिॲटलला आणि काही दिवस आता सिॲटलमधनं व्लॉग्स तुम्ही बघणार आहात. माझे फ्रेंड्स पण असतील व्लॉग्समध्ये आणि आम्ही पण कुठले कुठले वेगवेगळे प्लेसेस एक्सप्लोअर करणार आहोत. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही बघालच पुढे व्हिडिओमध्ये. चला पटकन आमचं फूड फिनिश करून घेतो आणि त्यानंतर आम्हाला वॉक करायचं आहे तिकडे. तर आम्ही आहोत लास वेगस एअरपोर्टवरती. मगाशी मी तुम्हाला दाखवलंच लास वेगसचं साईन आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता सगळे इकडे ते स्लॉट मशीन्स वगैरे आहेत. तर Las Vegas is very famous for casinos वगैरे आणि त्यांनी अक्षरशः एअरपोर्टवरती पण हे मशीन्स लावून टाकलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील.
कलरफुल एकदम एअरपोर्ट आहे. असं एअरपोर्ट क्वचितच कुठेतरी बघायला मिळतं आणि म्हणून लास वेगास एअरपोर्टची खासियत हीच आहे की इथे तुम्ही एअरपोर्टवरती सुद्धा हे मशीन्स वगैरे खेळू शकता आणि कसिनो पण असेलच इथे कुठेतरी. तर येस, ही एक गोष्ट तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायची होती. चला आता पुढे जाऊया.
Yeah.
अरे यार, मी म्हणायला पाहिजे अरे यार.
Yeah, me.
आता आम्ही दुसरी फ्लाईट बोर्ड करतोय आणि बोर्डिंग पास देसी.
सियानाकडे.
Chetan, Sneha, Siana, Shaurya. Thanks.
Thank you.
I hope I can go up in
आम्हाला आता अशा सीट्स मिळालेल्या आहेत.
That's behind your leg and not blocking them.
परत इकडे 3 मिळाल्या आणि इकडे एक मिळाली आहे जिथे चेतन बसले.
Ladies and gentlemen, we do not care if it is a Gucci bag, Louis bag, Prada, Nada,
I guess ती मुलांच्या पायाखाली ठेव, म्हणजे तुला लेग रूम मिळेल.
हो, पण ही जातच नाहीये खाली, so जरासं adjust करावं लागेल.
Dolce Gabbana, Fendi, Fendi,
हा, तिकडच्या साईडला जाईल.
announcement चालू आहे, कदाचित ऐकू येत नसेल.
Fenty Savage, real or fake, corner store bought, a bag that you borrowed from your friend that you have to get back once you get back from this trip.
पण शौर्य आता तिकडे बसलाय window मध्ये, window seat, Siana middle seat आणि मी इकडे झोपायचं आता.
It still must be placed.
Switch कर इकडे मग.
Simply just look down and kick that bag
चेतनला अशी सीट मिळाली आहे आणि पाय
समोर कोणी नाहीये.
underneath the seat in front of you.
ठेवायला कसली मस्त जागा मिळाली आहे.
हो, छान मिळेल.
Now, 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 everyone, we know common sense
पहिल्यांदाच मिळाली अशी सीट
या
isn't common.
different.
फ्लाईटमध्ये काहीच कॉम्प्लिमेंटरी फूड वगैरे काही नाहीये, पण तुम्ही परचेस करू शकता. तर इथे <laughs> पडत होता आता. तर सियानासाठी नूडल्स घेतलेले आहेत, stir fry noodles I think. Yeah, आता सियाना खाते. सीट बेल्ट लावलाय का? सीट बेल्ट लावलाय?
Yeah, but
On behalf of your Las Vegas-based camera crew, we'd like to welcome you to Seattle. This is Song you. Welcome home.
Flight सियाटलला land झालेली आहे आणि आम्ही पोहोचलेलो आहोत सियाटलला. संध्याकाळचे 4 वाजून 20 मिनटं झाले आहेत, पण पूर्ण अंधार झालेला आहे. आणि आपण जी बॅग चेक इन केली होती, मोठी एकच बॅग आहे, तर ती घेण्यासाठी आता बॅगेज क्लेमला जावं लागेल आणि तिथे जाऊन बॅग घ्यावी लागेल आणि त्यानंतर पुढची जर्नी जी काय आहे ती मी तुमच्याबरोबर शेअर करेनच. पण बॅगेज क्लेमला जाण्यासाठी ट्रेन घ्यायची आहे. सगळे टर्मिनल्स कनेक्टेड असतात ह्याला आणि मग शेवटी बॅगेज क्लेम असतं. सो बघूया कुठे मिळणार आहे आपलं, कुठल्या बेल्टवरती ते सांगितलं.
हा 7 नंबरचा बेल्ट आहे, त्याच्यावरती मिळणार आहे.
ओके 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 ओके.
पण बहुतेक ए गेटच्या जवळ आहे, तर तिथं ट्रेन घ्यायची आली आहे ट्रेन.
आता ट्रेन आलीच आहे ना?
हो आली. हो.
good thing we don't have a stroller, so
थांबा, हे लोक बाहेर येतील मग आपण आणतो. But you have to be एका side.
Board here for B and A gates. Transfer to all other gates.
चला,
Baggage. Doors closing. Please stand clear.
ट्रेनचे दरवाजे आता बंद होत आहेत.
Please hold on.
इथे बंद झालं, आता ट्रेन सुरू. आणि किती 1-2 मिनिटातच आपल्याला ते बॅगेज क्लेम पर्यंत नेऊन पोहोचणार. याच बाजूला जाते ट्रेन.
हो, लूप आहे.
हा, ओ अच्छा, ये अशा गोल गोल आहे.
हा, गोल गोल फिरते.
मला कधी कधी A to B, B to असं असं करतात ना.
हा, मला पण असं वाटतं.
चेतन इथे उभे.
Next stop, B gate. Remain on board for
just baggage क्लेमच्या इथे येऊन पोहोचलो. आमची बॅग तर येऊन ऑलरेडीच इथे म्हणजे बेल्टवर होतीच, एकच होती आणि बाकीचे सगळे लोक येऊन पण गेले.
फिरत होती गोल गोल.
आम्ही मध्ये रेस्टरूमचा ब्रेक वगैरे घेतला, तर त्यामुळे यायला एक 5 मिनटं उशीर झाला, पण बॅग मिळालेली आहे. आणि हा जो video आहे तो मी आता इथेच एंड करते. पण सिएटलचे पुढचे जे video आहेत, ह्याच्या पुढे काय जर्नी असणार आणि आम्ही कुठे जाणार, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील.
येस,
पण हा जो व्लॉग आहे तो मी सकाळपासून सुरू केलेला आहे, तर व्लॉग खूप मोठा होऊन जाणार, त्यामुळे हा जो video आहे तो आम्ही
इथंच एंड करतोय.
आणि आजचा video जर का तुम्हाला बघायला आवडला असेल ट्रॅव्हलिंगचा, तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नाहीतर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
काळजी घ्या.
बाय.
बाय.